नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, N N M S exam दोन हजार तेवीस म्हणजे आज झालेल्या पेपरची ही आन्सर की. चला सामाजिक शास्त्राची आन्सर की पाहत आहोत. छत्तीस नंबर या प्रश्नाचं उत्तर येईल अलीगड मुस्लिम विद्यापीठ. सदतीस नंबर एकोणीसशे तेरा. ऐटकच्या पहिल्या अधिवेशनाचे अध्यक्ष लाला लजपत राय. एकोणचाळीस पोर्तुगीजांच्या अंमलाखाली असलेला पर्याय म्हणते तो होता दमन. चित्राशी संबंधित व्यक्ती आहे जगप्रसिद्ध चित्रकार. एक्केचाळीस स्वतंत्र भारतात मराठवाडा कधी आला? एकोणीसशे अठ्ठेचाळीस. योग्य पर्याय कोणता आहे? पर्याय क्रमांक एक. त्रेचाळीस चुकीचा क्रमांक ओळखून लिहा म्हणते, ते आहे दोन नंबर. चौवेचाळीस सोलापूर सत्याग्रह. पंचेचाळीस प्रखर चळवळ करण्याचा निर्णय कोणत्या योजनेनंतर? क्रिप्स योजना. जहालमतवादी विचारांचे मुखपत्र अमृत बाजार पत्रिका. शिवचरित्राची महती सांगणारे पुस्तक. विद्यार्थी मित्रांनो, आपण इथं कन्फ्युज होता, याचं उत्तर आहे लाला लजपत राय. ही इयत्ता सातवीच्या पुस्तकात आहे. अठ्ठेचाळीस विशालगडाचं नाव होतं खेळणा. एकोणपन्नास शिवभारत कवी परमानंद. पुण्यात अनाथ बालिकाश्रम धोंडो केशव कर्वे. एकावन्न मध्यावधी निवडणुका म्हणजे चार नंबरचा पर्याय, मुदत पूर्ण होण्याआधीच विसर्जित झाल्यास घेतल्या जाणाऱ्या निवडणुका. बावन्न संविधानाच्या सूचनेनुसार मूळ मसुद्यात फेरबदल करण्याचे काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. त्रेपन्न पर्याय क्रमांक तीन हा चुकीचा क्रमांक आहे. चोपन्न महापौर हा सनदी अधिकाऱ्यांच्या पद खाली दिलेत, हा विसंगत घटक आहे, कारण हे सनदी अधिकारी आहे का? नाही. पंचावन्न अर्थसंकल्प मुंबई. छप्पन योग्य क्रम दोन नंबर. सत्तावन्न चार नंबरचा पर्याय. अठ्ठावन्न पाचशे वर्षाचा कालावधी लागते. एकोणसाठ पर्याय क्रमांक चार बरोबर आहे. साठ पर्याय क्रमांक दोन बरोबर आहे. एकसष्ट पर्याय क्रमांक तीन बरोबर आहे, कारण धर्म, रूढी, परंपरा हे राजकीय घटक नसून सामाजिक घटक आहे. बासष्ट पर्याय क्रमांक चार इयत्ता सातवीच्या पुस्तकात. चागोसचं पठार हिंदी महासागर. चुकीचं विधान कोणतं आहे? शेवटचं. पासष्ट उद्रेकातून बाहेर पडत नाही ज्वालामुखीच्या, कोणतं? तीन नंबर. सहासष्ट सहासष्ट पॉईंट सहासष्ट. सदुसष्ट दोन नंबरचा पर्याय. अडुसष्ट एक नंबरचा पर्याय.
एकोणसत्तर दोन नंबरचा पर्याय, सत्तर दोन नंबरचा पर्याय. विद्यार्थी मित्रांनो, याच पद्धतीनं आठवी, नववी, दहावी सर्व विषयांची तयारी चॅनलवर करून घेत आहोत. एवढीच विनंती, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब आणि लाईक करायला मात्र विसरू.